नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. SANGLI जिल्ह्यातही कोरोनाची परिस्थिती अत्यंत बिकट होती. मात्र आपल्या प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरने या संकट काळात मोठं योगदान दिले असल्याचे मत आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांनी व्यक्त केले. Prakash Medical Institute of Science and Research Centre Urun Islampur 2019च्या बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा पदवीदान कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक मार्गदर्शक निशिकांत भोसले पाटील होते. यावेळी प्रकाश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव, संचालिका सौ Sunita Nishikant Bhosale Patil, medical director doctor Vijay Patil, hospital अधीक्षक डॉक्टर भूपालगिरी गोसावी, अधिष्ठाता डॉक्टर ज्योत्स्ना वडेर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार सत्यजित देशमुख म्हणाले, निशिकांत भोसले पाटील यांनी स्वकर्तृत्वावर शिक्षण व आरोग्य संस्था उभा करून आदर्शपणे चालवलेत. त्यांची वाटचाल ही सोपी नव्हती. अनेक अडथळ्यांवर मात करत त्यांनी संस्थात्मक वैभव उभं केलंय. जिल्ह्याच्या विकासात या संस्थेचा मोलाचा वाटा आहे. या संस्थेने फक्त डॉक्टर घडवले नाहीत, तर देशाच्या विकासाला चालना देणारी पिढी घडवले. भविष्यात लोकप्रतिनिधित्व करताना या संस्थेला आवश्यक ती मदत करण्यासाठी मी कटिबद्ध असेन. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणालेत, आजपर्यंत या संस्थेतून हजारो विद्यार्थी फक्त डॉक्टर होऊन बाहेर पडले नाहीत, तर चांगला व उत्तम नागरिक घडविण्याचे काम या संस्थेने केले. या संस्थेत विद्यार्थी, अध्यापक व व्यवस्थापन समिती एक कुटुंब म्हणून पुढे जात आहे. कोरोना काळात देशावरील संकट हे माझ्या कुटुंबावरील संकट म्हणून आम्ही काम केले. यामध्ये विद्यार्थ्यांचाही मोलाचा वाटा आहे. आज 5 वर्षापूर्वी आलेली मुले पदवी घेऊन पुढे जात आहेत. आमचे सोबती आम्हाला सोडून चाललेत अशी भावना निर्माण झाली. जगात कुठेही जाऊन सेवा करा, मात्र आपल्यातील अंतर कमी होऊ देऊ नका. भविष्यात तुमच्या चांगल्या कामासाठी ही संस्था तुमच्याबरोबर सदैव सोबत असेल, असे मत शेवटी निशिकांत भोसले पाटील दादा यांनी व्यक्त केले. यावेळी मधुरा झिरपे व प्रतीक चौरे या विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केलेत. सूत्रसंचालन जान्हवी सारडा, करण गुप्ता यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक तिस्तावर यांनी केले. आभार नुसरत शेख यांनी मानलेत. 2019च्या बॅचमधील अनुक्रमे प्रथम रिद्धी पाटील, द्वितीय ईशा पावसकर व तृतीय आलेल्या श्रेया कदम या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी Dhairyasheel More, Chandrakant Patil, doctor Jaydeep Patil, doctor Janhavi Pol, doctor Balwant Chaure, Himmat Jafale, Sandeep Yadav, Santosh Patil आदींसह अन्य मान्यवर, पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.